नमस्कार, आपण पाहतात LOKDAVANDI NEWS. Nevasa तालुक्यात इमारत बांधकाम व कामगार व इतर कामगारांना गृहोपयोगी संच कामगारांना मोफत मिळावे यासाठी नोंदणी शिबिर व आरोग्य तपासणी शिबिर, आरोग्य कार्ड वाटप हे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. नेवासा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर लोकदौंडी न्यूजचे संपादक विकास भागवत यांची प्रमुख उपस्थिती होती. कामगार हा दलित दीनदुबळा कष्टाळू आहे, त्यांच्यापर्यंत सरकारची येणारी योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जबाबदारी मी स्वीकारली आहे. बांधकाम कामगार कुठल्याही योजनेपासून मी वंचित राहू देणार नाही, असं यावेळी माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे म्हणाले. लाडक्या बहिणींना भाऊबीजीची भेट म्हणून लाडकी बहीण योजना आणल्याचेही त्यांनी सांगितले. त्यामुळं सरकारला पाठबळ देण्याचं कामही लाडक्या बहिणींनी करावं. कार्यक्रमाचे नियोजन कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष विवेक नन्नवरे यांनी केले. 8-10 दिवसापासून पूर्ण टीम नियोजनामध्ये होती. अधिकाऱ्याकडून जोपर्यंत कॅम्पचे नियोजन होत नव्हते तोपर्यंत कामगाराशी संपर्क ठेवून त्यांचे फॉर्म भरून त्यांना मार्गदर्शन करण्याचे काम सुरू होते. यामध्ये कामगार मोर्चाचे सक्रिय सदस्य जिल्हा सरचिटणीस अमोल दिघे, तालुका उपाध्यक्ष सागर पुंड, तालुका सरचिटणीस प्रवीण मोरे यांच्या संपूर्ण टीमने अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. यावेळी तालुक्यातून साधारणतः 1000 दरम्यानच्या आसपास कामगारांची उपस्थिती होती. विवेक नन्नवरे कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टीचे बाळासाहेब मुरकुटे माजी आमदार यांचे तालुक्यातील कामगारांनी आभार व्यक्त केले.
कामगारांची नोंदणी तसेच कामगारांचं आरोग्य तपासणी शिबिर या दोन कार्यक्रमांचं या ठिकाणी आज आयोजन झालेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जे उपस्थित आहेत भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष बाळासाहेबजी खंदाडे पाटील. या कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन आणि सर्व या विभागाचं सर्व आपल्याला सहकार्य जे आहे, कामगार विभाग जो आहे आपला नगरचा, त्याचे जे आयुक्त साहेब आहेत त्या विभागाच्या वतीने आज या ठिकाणी माणिकराव व्यवहारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, विशालजी कराळे साहेब आहेत, सौरभजी आरे साहेब आहेत, मारुतीजी भुंगारे साहेब आहेत, समर्थ जाधव साहेब आहेत, निखिल सोवर साहेब आहेत. या सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी आपली ही मोफत नोंदणी होणार आहे. मोफत म्हणजे निशुल्क, आपल्याला कुठलाही खर्च या ठिकाणी येणार नाही. त्या
आपल्या भागातील ताज्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवरील LOKDAVANDI NEWS चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.